Good morning public. तर आज ब्लॉगची सुरुवात तुम्ही बघताय डायरेक्ट हायवेला दिसतोय मी. तर आज असं आहे की आपण चाललोय पेनला, म्हणजे तेच की आपण जे न्यू यूट्यूब चॅनल खोललं ज्याच्यावरती आपले आता बाकीचे ब्लॉग्स येतील, म्हणजे सर्व प्रकारचे ब्लॉग्स, असं नाही की पर्टिक्युलर टॉपिक, तर सगळे ब्लॉग्स येतील. त्याच्यावरती कंटेंटसाठी आम्ही चाललोय पेनला. आपल्या बाप्पाच्या मूर्त्या कशा बनतात, म्हणजे कितपत प्रोसेस आली आहे, पेंटिंग असेल किंवा डोळ्याची आखणी वगैरे बघू आपण. जर ते आपल्याला काढायला भेटलं चान्स तर आपण ते काढूनच निघणार आहे. पाऊस एवढा आहे ना आणि आमच्या अंगात मस्ती एवढी आहे ना. आहे काय माझ्यासोबत आपला भाऊ साहिल, दोघं पण. आणि चाललोय बघा कशावर, स्कूटीवर. म्हणजे प्लॅनिंग नव्हतं आज, प्लॅनिंग होतं सकाळचाच, पण पाऊस एवढा आहे की ह्याला यायला थोडं लेट झाला, म्हणजे ट्रेन स्लो होत्या. आणि विचार करत होतो जायचं की नाही जायचं, जायचं की नाही जायचं. नंतर बोललो चला जर असं रखडत राहिलं तर पुढे जाईल कंटेंट, म्हणजे आपल्याला व्हिडिओ भेटणारच नाही असं करत राहिलं तर. मग बोललं चला जाऊ, जे होईल ते होईल, व्हिडिओ भेटतील नाही भेटतील ते पुढे कळेल तुम्हाला. त्या भर पावसात चाललोय, पण पाठीमागे ना निसर्ग एवढा भारी आहे ना, थांबा तुम्हाला ह्या कॅमेऱ्याने दिसणार नाही, बॅक कॅमेऱ्याने बघा कसला भारी निसर्ग, एकदम सगळं हिरवळ हिरवळ हिरवळ. आणि हा आपला रोड आहे मुंबई गोवा हायवे. हे बघा धुकं धुकं. ऍक्च्युली हा व्ह्यू मला ना घ्यायचा होता आपल्या गोप्रोमध्ये, म्हणजेच हेल्मेटवरती, पण ते ब्लू टॅग आलेलं नाही त्याच्यामुळे मी मिस केलंय, कारण वॉटरप्रूफिंग करण्यासाठी ब्लू टॅग मस्त आहे आणि विदाऊट वॉटरप्रूफिंग करता आपण जाऊ शकत नाही, गोप्रो खराब होऊ शकतो. त्याच्यामुळे आता हा व्ह्यू आयफोनमधूनच एन्जॉय करा तुम्ही. मला वाटतंय नेक्स्ट वीकमध्ये आपल्या गोप्रोची पूर्ण सेटिंग होईल आणि आपण हेल्मेटपासून स्टार्ट करूया. तोपर्यंत हा व्ह्यू एन्जॉय करा. आता जास्त वेळ घेत नाही, आपला भाऊ इथं पाठी कोळंबी झाले त्याची पावसाने, बोलतो दगड लागतात दगड. <laughs> ते कुठे थांबलोय आपण, काहीतरी हे आहे कोणाचं पर्सनल प्रॉपर्टी बहुतेक. चला आता जाऊया आपल्या मार्गाला फटाफट, जास्त लेट झालंय आपल्याला. तिकडे जाऊन बघू काय आपल्याला बाप्पाच्या व्हिडिओ. बोलत बसत नाही, लेट झालंय, गाडी काढू आणि जाऊ. सुसा सुसाट नाही, सुखात जाऊ आणि सुखात येऊ. बस पावसाने साथ दिली पाहिजे की पाऊस इथून पुढे पाऊस जास्त वाढला नाही पाहिजे, कारण पावसाची जास्त शक्यता दिलेली आहे दोन्ही साईडला, रायगड मुंबई सगळ्या साईडला पावसाची जास्त शक्यता आहे. फक्त असा बारीक बारीक पडत राहिला तर आपल्याला प्रश्न नाही, आपण जाऊन पटकन येऊ, जास्त वेळ नाही काढायचा आहे. पाच साडेपाचच्या आत आपल्याला घरी यायचं आहे, त्याच्यामुळे पटापट जाऊया, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जवळपास आलोय पण आहे ना इथे एवढ्या पावसामुळे नदीला पूर आहे आणि बघा सगळे ठिकाणी पाणी.
त्याच्यामुळे आता जास्त वेळ नाही काढायचा आपल्या, पटापट जाऊया. आता जवळ आलोय, जास्त लांब नाही. पडशील खाली, पडशील. व्हिडिओच्या नादात बघा कुठे चाललाय खाली. भावा कधी तिकडे जाऊ नको, आपल्याला तिकडे जायचंय. तर पटापट जाऊया. बराच वेळ ट्रॅव्हलिंग करून झाल्यावर फायनली पोचलोय <clears throat> Pen म्हणजे हमरापूरला, ज्याला ganpatiche maherghar बोललं जातं. आणि माहेरघर का बोललं जातं ते आता तुम्हीच बघा, बघून घ्या. आता पेनला ऍक्च्युली मुंबईला जेवढ्या पण मूर्त्या जातात ना, नाईन्टी पर्सेंट मूर्त्या हमरापूरमधूनच जातात. आता सुद्धा आमच्या समोर पूर्ण एक ट्रक भरून गेला. आता ही तेजूकायासारखी एक मूर्ती आहे बघा म्हणजे. आणि इथे <clears throat> शोसाठी म्हणजे सॅम्पलसाठी एक बाप्पाची मूर्ती आहे लालबागच्या राजाची. इथून अजून खूप कारखाने आहेत पुढे बघा, इथे समोर पण कारखाना आहे, इथे पाठी सुद्धा कारखाना आहे. बघू आता जेवढं आपल्याला कव्हर करता येतील तेवढा पटापट करायचं आहे, कारण आपल्याला लेट नाही करायचं. पाऊस खूप आहे त्याच्यामुळे आपल्याला जास्त लेट नाही करायचं. पटापट पटापट शूट घेऊ आणि पुढे जात राहू. बाकी इथे बाप्पाच्या ह्या सगळ्या छोट्या छोट्या म्हणजे एक फुटापासून दोन फुटापर्यंत वगैरे अशा सगळ्या टोटल मूर्त्या रेडी आहेत. हे बघा इथे तर खाली एवढे गोड आहेत ना, सुंदर एकदम. मला ना ह्या दोन मूर्त्या खूप आवडल्या, म्हणजे हे ही पण मस्त वाटते, ती पण मस्त वाटते. एक युनिक टाईप मध्ये बनवले पूर्ण. सगळ्याच मूर्त्या ऍक्च्युली चांगल्या आहेत, असं काय हे नाही. बघा बघावं तिकडे मूर्त्याच मूर्त्या आहेत. आणि इकडे सगळीकडे हे आतमध्ये सगळ्या मूर्त्यांचं काम चालू आहे. तिकडे आतमध्ये पेंटिंग चालू आहे, बघूया जाऊया आतमध्ये. जास्त अजून पेंटिंग झाले नाहीत, बाकी ह्या मूर्त्या सगळ्या रेडी आहेत तिकडे. आणि तिकडे हे बघा, ह्याच्यामुळे ह्याला ganpatiche maherghar बोललं जातं.
वगैरे मूर्त्या कोणाला हव्या असतील, पेंटिंग केलेल्या मूर्त्या, डायमंड केलेल्या मूर्त्या, सगळ्या प्रकारच्या मूर्त्या इथे तुम्हाला भेटतील. आणि आहे ना, आम्ही आता जिथून स्टार्ट केलं मग अशी दाखवलं ना, ती स्टार्टिंग होती आणि इथून आम्ही आतमध्ये आलो ना, आतमध्ये गाव आहे पूर्ण. आता गावाचं नाव काय रे, देहू का असं समथिंग काहीतरी गावाचं नाव आहे, नक्की माहिती नाही. तर तिथे आम्ही आतमध्ये जातोय, बघूया जाताना.
पुढे गाव आहे सिटीच्या आधी.
आता सगळे कारखाने तर आपण घेत नाहीये, मोजके असे आपण पकडू आणि त्याच्यामुळं आतमध्ये जाऊन आपण घेऊया शूट. आणि कुठं पेंटिंग वगैरे चालू असेल तर बघूया, डोळ्याची आखणी आणि पेंटिंग, तर त्याचे शूट घ्यायचा प्रयत्न करायचा. मेन तर मला शूट हवंय. बाकी आता ब्लॉगमध्ये बनून राहा. ज्यांना कोणा मूर्त्या आणायच्या असतील, फक्त बाकी काय नाही, मूर्त्या इथे स्वस्तात भेटतील, पण तुम्हाला ट्रान्सपोर्टचा खर्च आहे, ट्रान्सपोर्टेशनचा खर्च आहे, तो स्वतः करावा लागेल. बाकी मूर्त्या तुम्हाला एकदम रिझनेबल रेटमध्ये भेटतील, म्हणजे मुंबईपेक्षा फिफ्टी पर्सेंट ऑफ. चला आता निघूया पुढे पुढे जा. आतमध्ये गाव आहे हा, या गावात आपल्याला आतमध्ये जायचंय आणि आतमध्ये प्रत्येक घरामध्ये मूर्त्या आहेत, प्रत्येक घरात मूर्त्या बनतात. तर ब्लॉगमध्ये बघत राहता ते तुम्ही. हे कारखाने दाखव बाजूला सगळे, जिथे बघावं तिकडे कारखाने आहेत आणि हे प्रत्येकाच्या घरामध्ये आहेत, असं नाही की जागा घेऊन केलं. चलो चलो हमरापूर जाने को. हे बघ गाडी दाखव, गाडी, ट्रेन गेली, ट्रेन आत्ताच ही वाटतं रोहा, रोहा रोहा.
रोहा.
हे बघा सगळे टोटल कारखाने आहेत. पाणी भरूया, पाणी भरूया. हे बघा एवढ्या पाण्यात ना आम्ही शूट करतोय, म्हणजे एवढ्या पाण्यात ना आम्हाला मस्ती आहे कंटेंटसाठी यायची. आता तुमच्यावर आहे लाईक करणं, कमेंट करणं, सबस्क्राईब करणं.
खड्डे बिड्डे काय दिसत नाही त्या पाण्यात ना, तसेच चाललोय. वा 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 वा, तो गणपती दाखव, तो गणपती दाखव ना, कसला क्यूट वाटतोय तो. जाऊन जा समोर जा ना तिथे. एकदम गोड बाप्पा एकदम. आणि काका पेंटिंग करतात बाप्पाला, बॉडी कलर पेंटिंग चालू आहे. आखणी चालू आहे का काका? नाही आलं काय? हे का अशा प्रकारे बॉडी कलर पेंट होतो, त्याच्यानंतर मग बाकी धोतरचे कलर वगैरे देऊन नंतर शेडिंग होते. आणि आतमध्ये पूर्ण तिकडे त्या काकी वगैरे सगळे पेंटिंग करतात आतमध्ये. सगळीकडे जिकडे बघावं तिकडे मूर्त्यात मूर्त्यात. आणि बाप्पा तर मला लय आवडला, गोड वाटतो एकदम. साई कला केंद्र कळवे पेण, आणि हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर. बघा आतमध्ये सगळ्या मूर्त्या टोटल, छोट्या मूर्त्यांपासून मोठ्या मूर्त्या, हे सगळीकडे जिथे बघावं तिकडे मूर्त्यात मूर्त्या. जास्त लाईटमुळे ना ते फ्लक्च्युएशन येतं, तर थोडं सांभाळून घ्या. एकदम मस्त छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. बाप्पा बाल गणेशा. इकडे शेडिंग चालू आहे, शेडिंग म्हणजे बाप्पाला फिनिशिंग द्यायचं काम चालू आहे. आणि तिकडे त्या काकी पेंटिंग करतात. पाऊस पण आला जोरात. मस्त मूर्त एकदम छोट्या छोट्या बाप्पाच्या. आता तिथे काका ते बॉडी कलर करत होते ना, तर बॉडी कलर झाल्यावरती असा बेसिक पेंट मारला जातो पहिला. बेसिक पेंट मारून मग त्याच्यावरती शेडिंग होते. हे बघा, हा धोतरचा असा बेसिक पेंट मारून मग ही वरतून डार्क कलरची शेडिंग दिली जाते. हे अशा प्रकारे. आपल्याला आखणी भेटली असती पण ते बोलतात आज आखणीवाले आले नाही. हे बघा कसला क्यूट बाप्पा आहे, एकदम गोड. पेंटिंग झाल्यावर तर अजून मस्त वाटेल.
आणि हा नारळातला बाप्पा एकदम जरा युनिक आहे, म्हणजे वेगळं आहे, वेगळं नारळ आहे, नारळ आहे बघा, नारळाची हे कवड आहेत, म्हणजे त्या टाईपमध्ये बनवलेलं आहे.
नारळ आणि सुपारी ना.
हां, हे सुपारी आहेत आणि नारळ आहे. म्हणजे इकडे आल्यावरती ना तुम्हाला सगळं युनिक जसं पाहिजे तसं बघायला भेटतील. युनिक जे म्हणजे वेगवेगळ्या रूपामध्ये बाप्पाच्या मूर्ती आहेत. तर कोणाला पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट दिलेला आहे, तर कॉन्टॅक्ट करा ह्यांना. फक्त ट्रान्सपोर्टेशन तुम्हाला थोडं करावं लागेल, बाकी मूर्त्या इकडे एकदम रिजनेबल दरात भेटतील. हे बघा, तो मगाशी बाप्पा होता ना तो असा होईल. बाकी या काचेमध्ये सगळ्या रेडी मूर्त्या आहेत. चला आता पुढे जाऊया. मुलगा आहे ना त्यांचा, आपले फेमस सिंगर आहे ना शंकर महादेवन, त्यांचा मुलगा सिद्धार्थ, सिद्धार्थ महादेवन, ज्यांची मूर्ती इथे दादाकडेच असते दरवर्षी, दरवर्षी इकडेच असते. म्हणजे पूर्ण फॅमिली आले ते मूर्ती बघण्यासाठी. बघा, ज्यांनी ते गाणं गायलंय सूर निरागस हो, त्या गाण्याचे सिंगर सिद्ध शंकर महादेवन, त्यांचे मुलगा इथे, ते जे आहे ना हाफ पॅन्ट, तो त्यांचा मुलगा आहे.
त्याला पण युट्यूबवर सर्च केलास ना तर तो सिंगर मोठा सिंगर आहे तो.
हां
तो हा मिरचा वगैरे त्याची गाणी सगळी.
ओके.
उद्या मनोज शेठ.
इथे पण जिथे बघावं तिथे ना सगळीकडे मूर्त्याच मूर्त्या आहेत.
ते दादा बाप्पाला शेडिंग करतोय. मगाशी बोललो ना, बेसिक बॉडी पेंट झाल्यावर मग अशी शेडिंग मारतात.